मिरज मध्ये अर्थात नाताळचा सण उत्साहात साजरा करण्यात आला ख्रिस्ती बांधवांचे प्रार्थनास्थळ असलेल्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्चला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती चर्च मध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रार्थना सभेत शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते शंभर वर्षापूर्वीचे मिरजेतील ऐतिहासिक चर्च प्रसिद्ध अशी आकर्षक बेल घंटा आणि सर डॉक्टर विलियम वॉनलेस यांच्या योगदानामुळेच आज मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून मिळालेली ओळख ही मिरजेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत सांगली जिल्ह्यातील मिरज हे एक ऐतिहासिक शहर आहे अनेक ऐतिहासिक वस्तू आणि घटनांमुळे मिरजेचं नाव जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे यापैकीच एक म्हणजे मिरज येथील शंभर वर्षापूर्वीचा ऐतिहासिक चर्च आहे मिरज चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांचं प्रवचन आणि प्रार्थना सभा आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात अनेक ठिकाणाहून हो प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव मिरज चर्चमध्ये येत असतात ख्रिस्ती समुदायाबरोबरच सर्व धर्मीय लोक मिरज चर्चमध्ये श्रद्धेने येतात आजच्या नाताळ सणाच्या दिवशी प्रार्थना आणि प्रवचनाला ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते एकमेकांना हॅपी क्रिस्मस अशा शुभेच्छा देण्यात आल्या रेवरंट श्रीनिवास चोपडे यांनी नाताळ निमित्त प्रभू येशूची शिकवण आणि आचरण अत्यंत आवश्यक आहे असा संदेश दिला यावेळी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसच्या नेत्या पूजा विशाल दादा पाटील माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे माजी नगरसेवक संदीप आवटी माजी नगरसेवक गणेश माळी माजी नगरसेवक मोहम्मद मनेर माजी नगरसेवक जुबेर चौधरी माजी नगरसेवक अरिफ चौधरी शिवसेनेचे नेते सागर वनखंडे भाजपचे नेते गजेंद्र कल्लोळी सौ वंदना शिवे दिगंबर जाधव काँग्रेसचे नेते मनोज कांबळे विजय लोंडे डॉमिनिक फर्नांडिस आशीष होलकर आशा सर्वदे सहित विविध पक्ष संघटनामधील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मान्यवर उपस्थित होते सर्वांना प्रवेश ख्रिस्ताच्या नावामध्ये स सलाम ना हा सर्वांना पुन्हा एकदा हा नाताळ आणि येणारं नवीन वर्ष सुखाचं समाधानाचं आनंदाचं भरभराटीचं शांतीचं सौख्याचं लाभाचं प्रेमाचं प्रीतीचं आशीर्वादाचं आणि दीर्घायुपणाचं जाऊ हीचा मी या समय प्रार्थना करतो पुन्हा एकदा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मिरज ख्रिश्चन चर्च एस एस टी वन ए डी सी सी एन आय याच्याद्वारे मोठ्या उत्साहानं संपूर्ण महिना ख्रिस्त जन्मोत्सवाचा आनंद वेगवेगळ्या कार्यक्रमातून साजरा केला जात आहे आणि विशेष करून आजच्या दिवसाचं वेगळं पण हेच आहे की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकूणता एक पुत्र दिला यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवित त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल संपूर्ण मानवजातीच्या उद्धारासाठी मानवाला पापाच्या दासत्वातून बाहेर काढून जीवनाकडे घेऊन जाण्यासाठी पापाचे वेतन मरण या जगामध्ये आले त्यातून जीवनाचा मार्ग देण्यासाठी जे सत्य जो सृष्टीचा निर्माता जो येशू ज्या शब्दाने या जगामध्ये निर्धारण केलं दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी त्या येशू ख्रिस्ताचा येण्याचा उद्देश आणि त्याचा आनंद यावेळेस समस्त ख्रिस्ती समाज या ठिकाणी साजरा करत आहे आणि म्हणून ज्याप्रमाणे बायबल सांगतं की प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल येशू ख्रिस्त हा कोणत्याही प्रकारचं धर्म परिवर्तन करण्यासाठी नव्हे तर येशू ख्रिस्ताचं या जगामध्ये येणं जे आहे ते जीवन आणि मन परिवर्तन करण्यासाठी आहे आणि म्हणून येशू ख्रिस्त म्हणतो हवं कष्टीओ बाराक्रांजन हो मी म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन मार्ग सत्य जीवन येशू आहे पित्याकडे जाण्याचा मार्ग येशू आहे आणि म्हणून येशूवर विश्वास ठेव म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे तारण होईल पुन्हा एकदा हा नाता आणि हा येणार नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं आणि आशीर्वादाचं जाऊ हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आम्हा समस्त ख्रिस्ती समाजातर्फे मिरज ख्रिश्चनच्या चेसष्टी वन के डी सी सी एन आय या मंडळीतर्फे आपल्या सर्वांना या नाताळाच्या वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा गॉड ब्लेस थँक्यू